आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई नवी मुंबई येथील कांदा बाजारभाव वाशी मार्केटचे प्रति किलो याप्रमाणे. गोळे कांदे महाराष्ट्रामधील एकतीस ते बत्तीस रुपयाने गोळे कांदे विकले गेले, तर एक नंबर कांदा सत्तावीस ते तीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. दोन नंबर कांदे पंचवीस ते सव्वीस रुपये, गोल्टा एकवीस ते पंचवीस रुपये, तर गोल्टी चौदा ते वीस रुपये व चोपडे खाद पंधरा ते चोवीस रुपयापर्यंत आज मुंबई ए पी एम सीमध्ये वाशी मार्केटमध्ये विकले गेलेले आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.